हुपरी शहरात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झालाय. अशा डॉक्टरांवर कुणाचंही नियंत्रण नसल्यानं हुपरी परिसरातील नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे काही डॉक्टरांबाबत तक्रारी होऊनही तालुका आरोग्य अधिकारी आणि नगरपालिका प्रशासन एकमेकांवर बाजू ढकलण्यात धन्यता मानत आहे. त्यामुळं कुणाचा तरी बळी गेल्यावर यंत्रणा जागी होणार आहे का, असा प्रश्न उपस्थित होतोय. कोणतीही डिग्री न घेता डॉक्टर म्हणून अनेकांनी हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरात राजरोसपणे व्यवसाय सुरू केलेत. त्यामुळे शहरात बोगस डॉक्टरांचा सुळसुळाट झाल्याचं दिसून येत आहे. नुकताच एका बोगस डॉक्टरवर हुपरी आरोग्य केंद्राच्या पथकानं छापा टाकला आणि त्या डॉक्टरवर कारवाई करण्याचा अहवाल तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना पाठवण्यात आला. मात्र संबंधित डॉक्टरवर नगरपालिका प्रशासनानं कारवाई करावी असं सांगून आरोग्य विभाग आपल्यावरील बाजू ढकलून देत असल्याचं दिसून आलंय. त्याचा फायदा घेत अनेक बोगस डॉक्टर हुपरी शहरात खुलेआम व्यवसाय करताना दिसत आहेत. त्यामुळे या बोगस डॉक्टरांवर कारवाई कोण करणार असा प्रश्न उपस्थित होतोय. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालून कारवाई करण्याची मागणी हुपरी शहरवासियातून होतीये.